इयत्ता चौथी, स्वाध्याय मिठाचा शोध. एका वाक्यात उत्तरे लिहा. पूर्वीच्या काळी माणूस कोठे राहत असे? उत्तर, पूर्वीच्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे. दुसरा, आदिमानवाने हरणांच्या कोणत्या गोष्टीचे खूप दिवस निरीक्षण केले? उत्तर, हरिणे ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असलेल्या दगडांना चाटताना या आदिमानवाने खूप दिवस निरीक्षण केले. खनिज मिठाला आपण काय म्हणतो? उत्तर, खनिज मिठाला आपण सैंधव मीठ म्हणतो. माणसाने समुद्राचे पाणी कशात साठवले? उत्तर, माणसाने समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून जरा लांब एका खड्ड्यात साठवले. खड्ड्यातल्या पाण्याचे क्षार कसे तयार झाले? उन्हामुळे खड्ड्यातल्या पाण्याची वाफ झाली व तळाशी पाण्यातले क्षार म्हणजे मीठ झाले. गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. बरेच दिवस त्यानं त्या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. कंदमुळं खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला. त्याला दिसली एक वेगळ्या प्रकारची माती. ते पाणी त्याच्या गुहेपर्यंत नेणंही त्याला शक्य होत नव्हतं. त्या पाण्यातले क्षार म्हणजे सध्याचं आपण खातो ते मीठ. का ते सांगा. आदिमानवाने दगड चाटून पाहिला. उत्तर, काही हरणे एका झाडाच्या बुंध्याशी असलेला दगड चाटताना आदिमानवाने पाहिले म्हणून कुतूहलाने त्याने दगड चाटून पाहिला. समुद्राचे पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. उत्तर, आदिमानवाच्या हातापायांना खरचटून जखमा झाल्या होत्या म्हणून समुद्राचे क्षारयुक्त पाणी आदिमानवाच्या हातापायांना झोंबू लागले. समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला. उत्तर, समुद्रकिनाऱ्यावर आदिमानवाने लांब खड्डा खणला कारण त्याला समुद्राचे पाणी त्यात साठवायचे होते. समानार्थी शब्द लिहा. जंगल रान, झाड वृक्ष, लांब दूर, दिवस दिन, समुद्र सागर, पाणी जल. विरुद्धार्थी शब्द लिहा. पूर्वी हल्ली, शंका खात्री, आधी नंतर, लांब जवळ, आळणी खारट, आवड नावड, शांत अशांत, आनंद दुःख, जाग्रत निद्रिस्थ, समाधान असमाधान, बेचव चविष्ट, ओळखीची अनोळखी. अनेकवचन लिहा. हरिण हरिणे, फळ फळे, गोष्ट गोष्टी, कंदमूळ कंदमुळे, गुहा गुहा, दगड दगड. पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. निरीक्षण करणे. वाक्य, मनोजने काढलेल्या चित्राचे बाईंनी निरीक्षण केले. कुतूहल वाटणे. वाक्य, प्राणीसंग्रहालयात कोणकोणते प्राणी पाहायला मिळतील याचे शांभवीला कुतूहल वाटले. अंगाला झोंबणे. थंडीमध्ये गार वारा अंगाला झोंबतो.
मिठाला जागणे. अर्थ इमान व्यक्त करणे. वाक्य: महादू गडी अखेरपर्यंत इनामदाराच्या मिठाला जागला. मिठाचा खडा पडणे. अर्थ एखादे काम बिघडणे. वाक्य: बसला अपघात झाला नि सहलीच्या आनंदात मिठाचा खडा पडला. मिठाला महाग होणे. अत्यंत दारिद्र्य येणे. वाक्य: प्रचंड पुरामुळे गाव उद्ध्वस्त झाले आणि जो तो मिठाला महाग झाला. जखमेवर मीठ चोळणे. अर्थ आधीच्या दुःखात अधिक दुःख देणे. वाक्य: नापास झालेल्या रवीला वाईट बोलून महेशने त्याच्या जखमेवर मीठ चोळले.